महाराष्ट्रातील सगळ्या आमदारांना मराठा समाजाच्या वतीनं आवाहन करतोय, आमदार आणि मंत्र्यांना, की 15 तारखेला अधिवेशन तिथं हे जी राजपत्रित अधिसूचना सगळ्या सोयऱ्यांची काढली, हिच्याबाबत कायदा पारित करून अंमलबजावणी करण्यासाठी सगळ्या आमदार आणि मंत्र्यांना एक मतानं सगळ्यांना आवाज उठवावा आणि मराठ्यांना तो कायदा पारित करून द्यावा. मराठा समाजाला विनंती याच ठिकाणावर आणि याच आजच्या दिवशी की आपण आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना आपल्या मराठा बांधवांनी फोन लावून सांगायचं, 15 तारखेच्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या बाजूने आवाज उठवायचा म्हणून प्रत्येकानं सांगायचं, त्यांना निवेदन पण द्यायचं आणि आपण लक्ष ठेवायचं त्या दिवशी 15 तारखेला. आणि करोडो मराठी टीव्हीकडे बघणार आहेत त्या दिवशी, कोणचा आमदार आपल्या बाजून बोलतोय, कोणचा नाही बोलत, काय काय मोहून बोलत आहेत. ते मध्ये नागपूरला अधिवेशन होतं, ते म्हणले मी मराठ्याच्या बाजून बोललो. तुला कोणी बोलायला सांगितलं तरी बोलला ते बोलला म्हणून तो 50% वर घ्या. म्हणलं 50% वर दी म्हणून आम्ही ओबीसीत मागवतो, तुला 50% वर बोलायचं सांगितलंच कोणी? म्हणजे स्वतःच्या सोयीनुसार बोलायचं, जातीचं वाटोळं होईना पण सोयीनुसार बोलायचं. त्यामुळे या कायद्यासाठी आता सगळ्या आमदारांनी आवाज मंत्र्यांनी सुद्धा उठवावा. नाही उठवलं मग आपल्या संगत गाठी पुढे ती तेव्हा बी कुठे जाणार नाही. आपल्या लेकरासाठी जेवण आहे त्याच्यासाठी आपण नाही, ते पक्षांपेक्षा गेले खड्ड्यात तिकडे. आधी जातीचे स्वतःचे लेकर मग पक्ष. तुम्ही राजकारण करू नये या मताचा मी आहे का? अजिबात नाही, पहिल्यापासूनच नाही. तुम्ही राजकारण करा पण अगोदर आपल्या लेकराला एकदा मिळू द्या आयुष्याचं आरक्षण. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ते आपल्या पुढे इना करून हिंडायला लागले.